बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
राजेश क्षीरसागर यांच्या पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद. मतदानाचा दिवस जसजसा जवळ येईल तसतसं विधानसभेचं रणांगण तापत चालल्याचं दिसून येत आहे. उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात शक्ती प्रदर्शन करत प्रचारसभा, पदयात्रा काढण्यात येत आहेत. कोल्हापूर उत्तर मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर यांच्या प्रचारार्थ छत्रपती शिवाजी पेठेत भव्य पदयात्रा काढण्यात आली. या पदयात्रेत पदाधिकारी, कार्यकर्त्यांसह महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. छत्रपती शिवाजी पेठ परिसरातील तब्बल एकवीस मंडळांनी राजेश क्षीरसागर यांना जाहीर पाठिंबा जाहीर केला. या पदयात्रेची सुरुवात अर्ध छत्रपती शिवाजी पुतळ्याला पुष्पहार घालून करण्यात आली. यावेळी स्थानिक नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. ठिकठिकाणी त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आलं. मोठ्या उत्साहात निघालेल्या या पदयात्रेत महिलांनी औक्षण केलं. यावेळी क्षीरसागर यांनी नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. आपण अडचणी सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याचं आश्वासनही क्षीरसागर यांनी दिलं. यावेळी या पदयात्रेत महायुतीचे भाजपचे सरचिटणीस महेश जाधव, अशोक देसाई, विशाल शिराळकर, पद्माकर कापसे, रविकिरण गवळी, संतोष माळी, महेश यादव, अमर साठे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. majhamaharashtra news, Kolhapur.